आजकाल भूक लक्षात न घेताच फक्त घड्याळाकडे पाहून जेवण्याची एक सवय लागलेली आहे. पण आयुर्वेदानुसार जठराग्नी सक्रिय असेल, अग्निदीपन झालेलं असेल तेव्हा अन्न घेतलं तर त्याचं पाचन व्यवस्थित होतं आणि शरीराला त्याचा फायदा होतो. भूक नसताना जेवण केलं तर शरीराला फायदा दूर, उलट त्रासच होतो. अशीच उपयोगी शास्त्रीय माहिती हवी असेल तर आपलं चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता बघू भूक नसताना जेवण केलं तर काय तोटे होतात. तर अन्न नीट पचत नाही, त्यामुळे आम तयार होतो, जो शरीरात विषारी द्रव्यांसारखं काम करतो. दुसरं, अन्न पचवण्यासाठी जे पाचक स्राव असतात त्यांची निर्मिती पुढच्या वेळी व्यवस्थित होत नाही, त्यामुळे मग अपचन, गॅसेस आणि ऍसिडिटी होते. तिसरं, वजन वाढतं, कारण न पचलेलं अन्न मेदामध्ये कन्व्हर्ट होतं. चौथं, सतत थकवा, आळस, सुस्ती किंवा अस्वस्थपणा जाणवतो. आणि पाचवं, भूक आणि पचन यांचं नैसर्गिक सायकल गडबडून जातं. जर पुन्हा जेवणाची वेळ झाली तरी भूक लागलेली नसते आणि दुष्परिणामांचं हे सायकल चालूच राहतं. म्हणून भूक असताना अन्न घेणं हे औषध आहे आणि भूक नसताना अन्न घेणं हे आजारांना निमंत्रण आहे. आणि हाच आहे आजचा आरोग्य मंत्र.